होतं की वो लाडकी बहीण जी आहे आणि ज्या पात्र महिला असणार आहेत त्यांच्या खात्यामध्ये फक्त एक जमा होणार आहे. तर या संदर्भात सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की एक रुपया वगैरे काही नाही, अशा पात्र महिलांना संपूर्ण पैसे मिळणारे, संपूर्ण म्हणजे पंधराशे रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात जे बालविकास मंत्री आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी शासकीय वेबसाईटवर अगदी सविस्तरपणे या संदर्भात माहिती दिलेली आहे की ही जी एक रुपयाची पडताळणी आहे ती तांत्रिक काहीतरी टीम कारण असेल त्यांच्यामुळे ती पडताळणी चालू आहे आणि एकदा का पडताळणी झाली, त्या एक रुपया जमा झाल्याची खात्री झाली की मग संपूर्ण पैसे ते बँक खात्यामध्ये जमा होणार. संपूर्ण म्हणजे एक हजार एक हजार पाचशे रुपये जे पात्र महिला आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. आता काही काही लोकांचा प्रश्न पडला की बाबा दुष्काळ अनुदान मिळतं किंवा इतर जी आर्थिक मदत मिळतात गव्हर्नमेंटच्या ते तर डायरेक्ट येतात मग बँक खात्यामध्ये, हे काय गरज आहे एक रुपया टाकायची परत, मग हे काम वाढणार नाही का अजून? आधीच तर यंत्रणेला भरपूर काम आहे आणि मग याच्यामध्ये अजून काम वाढलं ना सरकारचं. आधी एक एक रुपया टाकून बघा, गेला का अकाउंटला, ओके परत या, परत त्यांच्या अकाउंटला. आता पुन्हा एक रुपया टाकल्यावर आणखीन एक प्रश्न आहे की एक रुपया तुम्ही टाकला तर मग आता टाकणार किती परत, चौदाशे नव्याण्णव टाकणार की पंधराशे टाकणार, हा एक प्रश्न आहे. चौदाशे नव्याण्णव आलो की तिकून मानसिक थोडं एक एक सायकोलॉजिकल एक असतं प्रेशर की चौदाशे नव्याण्णव मिळाले, एक रुपया कमीच मिळाला, परत विरोधक असं नको म्हणालो की बाबा एक रुपया कमीच टाकला शासनाने. असो हा झाला एक गमतीचा भाग. परंतु ही जी अफवा आहे की बाबा पैसे जमा होणार नाही, पैसे शंभर टक्के जमा होणार आहे. ही जी लाडकी बहीण योजना ही सुरुवातीपासूनच खूप मोठ्या चर्चेमध्ये आहे. सुरुवातीला या ही योजना लॉन्च केली त्यावेळेस यामध्ये बदल केले, चार चाकी पाहिजेत, चार चाकी नको, त्याच्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र पाहिजेत, ते नंतर नको, परत पहिला जी आर आला, दुसरा जी आर आला, तिसरा जी आर आला, वेगवेगळे बदल झाले. त्यामुळे ही योजना एवढी मोठी चर्चेत झाली की याच योजनेचा सध्या महाराष्ट्रभर बोलबाला आहे. त्यामुळं अनेक लोकांच्या मनात संभ्रम होता की बाबा आता आचारसंहिता काही एक जवळपास तीस चाळीस दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, मग खरोखर या योजनेचा लाभ मिळेल का? आणि अशामध्ये जर परत एक मेसेज आला की तुमच्या खात्यामध्ये केवळ एक रुपयाच जमा होणार आहे, तर हा एक रुपया नसून या संदर्भात जे आपल्या बालविकास मंत्री आहेत त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे की ही जी आहे ही तांत्रिक पडताळणी चालू आहे आणि या तांत्रिक पडताळणीमध्ये ठराविक महिला ज्या आहेत, ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये आम्ही एक रुपया जमा करणार आहोत. मग आम्ही खात्री करणार आहोत की हा खरोखर यांच्या अकाउंटमध्ये एक रुपया जमा झाला, आता काहीही अडचण नाही पुढील पैसे टाकण्यासाठी, मग परत ते पैसे त्यांना मिळणार आहेत. आता ते चौदाशे नव्याण्णव मिळतील का पंधराशे मिळतील, परंतु हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे घाबरून जाऊ नका. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुम्ही पात्र झाला असाल तर तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा आचारसंहि आचारसंहिता लागेपर्यंत शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. मात्र एकदा का सरकार बदललं किंवा सरकार हेच जर आलं तर याच्यामध्ये किती पैसे मिळतील किंवा कुठपर्यंत मिळतील याची खात्री देता येत नाही, याची शाश्वती देता येत नाही. परंतु आता सध्या जे आहे ती योजना एकदम ओके आहे आणि शासनाचा हेतू पण एकदम छान आहे. पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवर देखील त्यामुळे तुमच्या मोबाईलवर देखील असा मेसेज आला असेल की तुमच्या खात्यामध्ये केवळ एकच रुपया जमा केला जाणार आहे, तर घाबरून जाऊ नका, ही तांत्रिक पडताळणी असू शकते. अशा प्रकारची सूचना बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी महासंवाद या वेबसाईटवरती दिलेली आहे. त्यामुळे हे जे अपडेट आहे हे सांगणं तुम्हाला गरजेचं होतं, म्हणून या ठिकाणी आपण लाईव्ह आलेलो आहे. धन्यवाद.